वडील चांगला पैलवान आनंदा चव्हाण आणि याचा आजोबा तर महान मल्ल झाला महिपती चव्हाण पारगावकर. एका गरीबाघरचा पोरगा यो. कुस्ती बघा आता त्याची. ए कुस्ती आरपार करायची.
हो, बाळासाहेब पाटील, मेजर बाळासाहेब पाटील त्या ठिकाणी पंच म्हणून काम पाहताय.
चला आता कुस्ती आरपार करायची.
महिपती पारगावकर म्हणजे काला नाग म्हटलं जायचं, काला नाग.
अहो भारताची राजधानी दिल्ली गाजवली आणि दिल्लीला त्यावेळी संरक्षण मंत्री म्हणून काम करतो ते भारताचे संरक्षण मंत्री म्हणून यशवंतरावजी चव्हाण साहेब.
एक बार डस गया.
आणि यशवंतराव चव्हाण साहेब याच्या आजोबाच्या कुस्त्या लागल्या आणि जशी कुस्ती होईल तशी अभिमानानं उड्या मारत होते.
हिमालयाला सह्याद्रीचं पाणी काय हे दाखवणारा एक काला नाग म्हणजे महिपती पारगावकर.
नंबर
एका लंगोटवर सलग नऊ कुस्त्या केल्या आणि तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण माझा महिपा माझा महिपा म्हणून महिपती पारगावकराला दिल्लीमध्ये उचलून घेतलं यशवंतराव चव्हाणने.
आर्यन सोनवणे जाम काय गड्या आहे बघा, उड उभा आडवा तेवढा. आणि भैया चव्हाण गुरसाळे, गुरसाळकर म्हणतोय आता त्याला हलवायच तरी कसा आता.
त्रिमालीची विकास सेवा सोसायटी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
किती नंबर आहे
श्री हरिदास येवले चेअरमन, श्रीरंग येवले माजी चेअरमन, शंकर येवले सोसायटीचे संचालक अक्षय पवार, संभाजी पवार आणि मारुती येवले त्रिमालीचे या ठिकाणी विकास सेवा सोसायटी उपस्थित आहे.
या आता कसा आला मग तुम्ही? आणि
आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
स्टेजवरती शुभेच्छा देण्यासाठी गर्दी कुणी करू नका, थोडा वेळ थांबवा. शुभेच्छा आलेल्या सर्वांना माझी विनंती, आपण बसून घ्या.
श्री गोरख घाडगे गट अधिकारी मायणी वाघ खटाव माण तालुका अग्रो साखर कारखाना पंच म्हणून आपण आत यायचा आहे गोरख घाडगे.
भूषण देसाई आपण या ठिकाणी उपस्थित. भूषण देसाई आपलं मनापासून स्वागत या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
श्री कदमनं मायणीच्या कब्जा घेतलेला आहे. चांगला तापलेला इस्तू त्यानं धरून आणलेला आहे तिकडं पलीकड. बाळासाहेब यांच्या समोर कुस्ती चालू आहे. ती गुरुसाळकर हातवरती करा जरा. धन्यवाद. जिथं जिथं कुस्त्या तिथं तिथं गुरुसाळकर. अगदी बांबवड्यालाही आले होते पंधरा ऑगस्टला, एवढा मोठा पाऊस होता. मधनच काय काय यांचे फोन येते ते पाऊस आहेत का, पण मारुती जाधवांनी अगदी पावसात भिजत आले होते. कुस्तीवरती प्रेम करणारी माणसा. चंद्रकांत सानप यांच्या वतीनं कदम पैलवानला शंभर रुपये तुमच्या तुम्ही द्या ते तुम्ही द्या.
या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं कलेढोण नगरीचे सुपुत्र, कलेढोणच्या मातीमध्ये शिक्षणाचा प्रवाह उभा केला ते सन्मान्य संजीवजी साळुंके, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेलचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष संजीव साळुंके आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत या कुस्ती
आणि
चाळीस नंबर पर्यंत कपडे काढायचे, चाळीस नंबर
मैदानाच्या निमित्तानं.
तुफानी कुस्ती येते, तुफानी.
पर्यंत.
जय जाधव हातवरती कर, नांदोशी आणि गौरव राजगे सातारा. चला
चाळीस नंबर पर्यंत कपडे काढायचे आहेत.
सन्मान्य सन्मान्य हनुमंतराव घोरपडे आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत.
दोन हजार रुपये इनामाला कुस्ती येते. सहदेव खडे हातवरती कर, मांडव्याचा पैलवान
सन्मान्य संतोष पाटील आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापूर्वक स्वागत या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं. सन्मान्य बबनराव माने सरपंच,
कुस्तीला वाहून घेणारे अधिक जाधव.
जामकर. अशी कुस्ती एक तुफानी लढत आतमध्ये आले. मांडवे विरुद्ध जांब.
सन्मान्य सन्मान्य जितेंद्र घोरपडे आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं. आदरणीय या मातीमध्ये ज्यांनी सहकार उभा केला त्या प्रभाकरजी घडगे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचं स्वागत.
भोसरे विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन अधिक जाधव भोसरे, कुस्तीसाठी फार फार तळमळ असणारा माणूस अधिक तात्या इथं उपस्थित होत आहेत. त्यांचे सर्व सहकार्य आहेत भोसऱ्याबरोबर. भोसरं म्हणलं की श्रावणातला तिसरा शनिवार आणि चैत्राती मैदान असतं. आणि हो शबास,
हो, कुस्ती बाहेर, कुस्ती आतमध्ये.
पंचांचा निर्णय.
एक
वा,
सन्मान्य
तुफानी कुस्ती चालू आहे
मजनूभाई मुलानी आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
पारगावकरानं धरून आणलेला आहे, तिकडं धरून आणलेला आहे.
आणि गिस्साडावरती विजय झाला.
औंध पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सन्मान्य ठिकणे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित.
नंबर आहे का? अरे आत्ता कसं येत आहे, जाहिरातीवरच्या कुस्त्या चालू आहे.
महाराष्ट्राची खाकी वर्दी, जिथं गर्दी तिथं वर्दी, आदरणीय पोलीस खातं उपस्थित, आपलं मनापासून स्वागत.
बोला, सांगा नाव, त्याचं नाव सांगायची इच्छा आहे. ओमकार साळुंके कुठला? पुणे. आणि कडेगावचा नायकवडी. अभिजित दादा कदम कुस्ती संकुलला निलेश वायदंडेचा पट्टा. निलेश वायदंडे आल्यात का? त्यांचा पट्टा आहे तो. Kushti hach dayas या युट्यूब चॅनेलनं अगदी गेले पंधरा
स्टेजवरती जागा
आणि गिस्सावरती पारगावकर विजय झाला.
दिवस झाले या मैदानाचं रान उठवलेला आहे.
गिस्साडावरती महिपती पारगावकराचा नातो गिस्स्यावरती विजय झाला.
महेपत, अहो टाळ्या करा की जरा, टाळ्या करा. हे हातवरती कर.
सर सर
अहो गरीबाघरचं पोरग, वडील दुसऱ्याच्या हॉटेलवर कामाला आहे, जरा टाळ्या करा. गरीबाघरी मर्दुकी आणि पुरुषार्थ आणतो.
जोरदार टाळी.
आणि जेवढ्या टाळ्या केल्या तरी खिशात हात घाला बरं का.
या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, पुसेगाव नगरीचे सुपुत्र आणि सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त डॉक्टर सुरेश जाधव.
पैलवान.